जुन्नर तालुका पर्यटन तालुका झाला, त्यामुळे जुन्नर तालुक्यामध्ये पर्यटकांची संख्या मोठ्या प्रमाणात इकडे येत असते. आपण पाहतोय रस्त्यांचे कसे बारा वाजलेले, म्हणजे हा जो रस्ता आहे जुन्नर ते आपटाळे, नाणेघाट, दारेघाट या रस्त्याने ये जा करताना वाहन चालकांना अक्षरशः जीव मुठीत धरून वाहनं चालवावी लागत आहेत. आपलं राज्य सांगतं की जुन्नर तालुका आम्ही पर्यटन केलंय. या तालुक्याचे आमदार शरददादा सोनवणे सांगतायत की मी तालुका पर्यटन केला, पर्यटक तालुका झाला, पर्यटनाला चालना मिळते, परंतु या पश्चिम भागातील पर्यटन पाहण्यासाठी, निसर्गाचा आनंद घेण्यासाठी ज्या रस्त्याने जायचं आहे अक्षरशः लोकांचं कंबरडं मोडलेलं आहे. या रस्त्याने शाळकरी मुलं, पर्यटक ये जा करत असतात, काही ज्येष्ठ मंडळी असतात, वाहनांचे पाटे तुटत आहेत. लोक जे दुचाकीवरनं जातात ना त्यांचे सुद्धा मनके ढिले झालेले आहेत. सार्वजनिक बांधकाम विभागाचे जे अधिकारी एसी मध्ये बसतात, पंख्याखाली बसतात, त्यांना थोडंफार तरी वाटायला हवं ह्या जनतेबद्दलची आस्था. आता ते सांगतील पावसाळ्यात खड्डे बुजवता येत नाही, किमान मुरुम टाकून जे मोठमोठे खड्डे आहेत हे खड्डे बुजवायला हवेत, परंतु इकडे कोणाचंही लक्ष नाही. एखादी चांगली गोष्ट झाली का त्याचा श्रेय घ्यायला ही मंडळी पुढे येत आहेत, परंतु अशी जी अवस्था झालेली आहे ही अवस्था अतिशय वाईट आहे. लोकांची मोठ्या प्रमाणात गैरसोय आहे. या तालुक्याचे आमदार शरद सोनवणे आता पंधरा वीस दिवस नाहीत, पण प्रशासनाची काही जबाबदारी आहे. त्यांनी स्वतःहून ह्या रस्त्यांनी काय अवस्था आहे ते पाहिलं पाहिजे आणि त्यांना जमत नसेल तर दुचाकीवर त्या अधिकाऱ्यांना या रस्त्यांनी फिरवलं पाहिजे. जुन्नर ते आपटाळे ह्या रस्त्याचे अक्षरशः बारा वाजलेत. अधिकाऱ्यांना थोडीफार तरी वाटू द्या आणि या रस्त्याकडेच बघा, खड्डे बुजवा, अशीच अपेक्षा. दुसरं अधिक काय बोलणार? सुरेश वाणी, VIGHNAHAR TIMES, आपटाळे.
काय खड्ड्यात खड्डा आहे का? खड्ड्यात खड्डा आहे का?
काय परिस्थिती आहे?
परिस्थिती काय आहे? खड्डे बेकार पावसात सुरू आहे.
तुमचं गाव कुठलं? सुरळ. एवढे खड्डे आहेत, काय डिपार्टमेंट झोपा काढते का?
काय माहिती आता झोपा काढते का झोपले काय कळा नाही.
तुम्ही लोक रस्त्यावर का उतरत नाही?
सगळे उतरले आतापर्यंत.
मग काय आंदोलन केलं पाहिजे ना.
भरले होते एक दोन वेळा खड्डे, परत पावसाळी.
एक दोन तात्पुरते भरले, म्हणजे छाछू केली, पुन्हा जायचे ते.
हम्म. चला घ्या.
चला नमस्कार, आपण कुठे गेले होते?
नमस्कार, मी संदीप चौधरी. मी नाणे घाटला गेलो होतो. दोन ते तीन वर्षाच्या पाठीमागे गेलो होतो.
अच्छा,
खूप चांगला रस्ता, पण ह्या वर्षी खूप त्रास झाला. म्हणजे लवकर खड्डे चांगले करा, लोकांना त्रास होतोय, पर्यटन वाढन.
काय सूचना कराल?
एवढं चांगलं निसर्गाने दिलेलं आहे, फक्त रोडसाठी पर्यटन कमी नको व्हायला.
म्हणजे निसर्गाचं वरदान पाहायला जायचं असेल तर खड्ड्यातनं जा, पाटे तुटणार, मनखे मोडणार, आनंद घ्यायचा.
तर रोड चांगले. नक्की नक्की.
जय शिवराय.
जय शिवराय.
भाऊ नमस्कार.
नमस्कार.
जुन्नर तालुका पर्यटन तालुका झालाय.
हो.
तालुक्यातलं पर्यटन पाहिजे असेल तर खड्ड्यातून जा.
नाही, आता काय झालंय, रस्ते आहेत पण त्याला साईड गटर नाही. त्याला साईड गटर असेल तर पाणी व्यवस्थित निघून जाईल.
साहेब, साईड गटर कोणी करायचं?
आता ते सरकारचं काम आहे, आता ते सरकारने केलं पाहिजे.
सरकारने केलं पाहिजे. आमदार खासदार काय करतात? आमदार खासदारांची जबाबदारी नाही का? हे असे पुढारी काय करतात?
आता काय केलं पाहिजे, सगळ्या आमदारांनी लक्ष दिलं पाहिजे.
खिलारे साहेब, काय रस्त्याची फार दुर्दशा झाली, तुमचं पुढाऱ्यांचं लक्ष नाही.
काय झालं साहेब, जुन्नर तालुका पर्यटन म्हणून जाहीर झाला. धाऱ्याघाट, नाणेघाट, आंबे हातीचं, दुर्गाबाईचं कोकणकडा हे पाहण्यासाठी मोठ्या प्रमाणावर इकडं पर्यटकांची गर्दी वाढलेली आणि सततचा पावसाळा असल्यामुळं रस्त्याची दुर्दशा झालेली. परंतु तालुक्याचे नेते आता सध्या ज्यांच्याकडं तालुक्याचं पालकत्व आहे ते माननीय आमदार शरददादा सोनवणे यांचं फारसं लक्ष या भागाकडं नाही आहे. रस्त्याच्या बाबतीत अनेक तक्रारी वारंवार पी डब्ल्यू डीच्या ऑफिसला आम्ही केलेल्या आहेत. साधारण मलमपट्टी करून खड्डे भरण्याचं काम करतात. आठ दिवसात पुन्हा रस्त्याची जशी ती परिस्थिती होती. तेव्हा पर्यटक जाताना येताना एकतर पोलिसांची इथं रस्त्यात अडवणूक, घाटघरला टोल नाका लावला ती त्या लोकांची अडवणूक आणि रस्त्याची अत्यंत भयानक दुर्दशा. त्यामुळं पर्यटकसुद्धा बाहेर वेगळा संदेश गेलेला असल्यामुळे पर्यटकांची सुद्धा घट झालेली. त्यामुळं हा जुन्नर तालुका पर्यटन क्षेत्र जाहीर होऊन सुद्धा या रस्त्याच्या अभावी लोक इकडे पाठ फिरवायला लागले पर्यटक.
तुमची मागणी काय?
आमची मागणी हेच आहे का आता सध्या तालुक्याचे आमदार शरददादा सोनवणे यांनी या रस्त्याकडे लक्ष दिलं पाहिजे आणि हा रस्ता पहिल्यासारखा पूर्ववत करण्यासाठी त्यांनी रस्त्याची कामं तातडीनं हाती घेतली पाहिजे. कारण रस्ता, पाणी, वीज हे महत्त्वाच्या लोकांच्या गरजा आहेत.
मग तुमचा पक्ष सत्यशीलदादा शेरकर यांच्या नेतृत्वाखाली आंदोलन का करत नाही?
नाही, आंदोलन करायला वेळ आली तर आता करावंच लागेल ना. जर काम वेळेत रस्त्याचं पूर्ण झालं नाही तर आंदोलनाची सुद्धा तयारी थोड्या दिवसात आम्ही करणार.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच विघ्नहर टाइम्स. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.